आज आपण पटकन होणारा आणि तितकाच हेल्दी lahya व सोयाबीन मिसळून असा चविष्ट नाश्ता आणि अशी चटपटीत चटणी बनवणार आहोत, जे सगळ्यांना खायला फार फार आवडतं. म्हणजे की मुरमुरा आणि सोयाबीनपासून कुरकुरीत dosa बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी एक मोठी वाटी मुरमुरा घेतलंय. कपाच्या हिशोबाने हे दोन कप आहे आणि लाह्यासोबतच सोयाबीन पण घ्यायचं. इथं मी अर्धी वाटी सोयाबीनला थोडा वेळ गरम पाण्यात भिजवून वापरले. तुम्ही सोयाबीनचं प्रमाण थोडंफार कमी जास्त वापरलात तरी चालेल. आता आपण यात भरपूर पाणी टाकू, कारण की लाह्यांना थोडा वेळ भिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे लाह्यांना पाण्यात व्यवस्थित मिसळून थोडा वेळ बाजूला ठेवू आणि मस्त चटपटीत चटणी बनवूया. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात जवळपास दोन चमचे भाजलेले शेंगदाणे, दोन चमचे डाळवा, थोडेसे सुक्या खोबऱ्याचे तुकडे आणि अर्धा इंच आलं व चार लसणाच्या पाकळ्या टाकून एक इंच चिंचेचा तुकडा आणि तिखट कसं खाता त्यानुसार हिरवी मिरची व चवीपुरतं मीठ टाकून चटणी घट्ट की पातळ कशी हवी त्या हिशोबाने पाणी टाका आणि असं वाटून एका भांड्यात काढून घ्या. तशी ही चटणी सेट झालं की घट्ट होते, त्यामुळे थोडं जास्तीचं पाणी वापरलात तरीही काही हरकत नाही. आता यात एक फोडणी टाकून घेऊ. तर त्यासाठी मी दोन चमचे तेलाला गरम करून त्यात सुरुवातीला अर्धा चमचा चण्याची डाळ, थोडंसं जिरं, मोहरी व कढीपत्त्याचे पानं आणि लाल सुक्या मिरचीचे थोडे तुकडे टाकून फोडणी बनवून टाकलं आहे. तर हे दिसायला जितके सुंदर आहे त्याहून जास्त चविष्ट लागते. या चटणीला तुम्ही इडली डोशाशिवाय इतर कोणत्या नाश्त्याबरोबर खाल्लात तरीही त्या नाश्त्याची चव दुप्पट होणार हे नक्की. आता या चटणीला बाजूला ठेवू आणि मुरमुरा आणि सोयाबीनला पाण्यातून काढून हाताने चांगलं पिळून पिळून पाणी काढायचं आणि मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे. मग नंतर अर्धी वाटी दही टाकू आणि थोडंसं पाणी टाकून इतर काही न टाकता अगोदर लाह्या आणि सोयाबीनला असं वाटून घ्यायचं आहे. आता यात एक चमचा साखर आणि डोशाचा खमंगपणा वाढवण्यासाठी दोन चमचे चण्याचं पीठ म्हणजे की बेसन आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि नंतर बाइंडिंगसाठी अर्धी वाटी बारीक किंवा जाड रवा घ्यायचा. इथं मी रव्याला पाण्यात भिजवून टाकलं आहे. तर शेवटी अर्धी वाटी पाणी टाकून याला वाटून एका भांड्यात काढून घेऊ. आता आपल्याला यात आणखीन काही न टाकता पण गरज असल्यास पाणी टाका आणि दोन चिमूट खायचा सोडा टाकून थोडंसं ढवळून घ्या. हा लवकरात लवकर बनणारा dosa आहे, त्यामुळे सोडा वापरणं गरजेचं असतं. जर तुम्ही सात ते आठ तास आंबवून घेतला तर सोडा वापरायची गरज पडणार नाही. आता आपण याचा dosa बनवून घेऊ. तर त्यासाठी तवा अगोदर चांगला गरम करून घ्यायचा. मग नंतर एक मोठी पळी डोशाचं पीठ तव्यावर टाकून हळूवार हाताने शक्य असेल तितकं पातळ पसरवून घ्यायचा प्रयत्न करा, अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. आणि हो, यावेळी गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि वरून सुकलं की तेल तूप तुम्हाला काय आवडतं ते टाकून पसरवा आणि चांगलं कुरकुरीत बनेपर्यंत भाजून घ्या.
तर सकाळी कितीही घाई असो, याला तुम्ही अगदी काही मिनिटात बनवू शकता. आणि आपण जे चटणी बनवली आहे त्याच्यासोबत तर खायला हा एक नंबर लागतो. तसं तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की हा मस्त कुरकुरीत बनलाय. तर याच पद्धतीने तुम्ही घरच्या घरी लवकरात लवकर डोसे बनवून पोटभर खाऊ शकता आणि घरच्यांना पण खाऊ घालू शकता. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.